जेवणाची सुरुवात ज्याच्यापासून होते तो म्हणजे स्टार्टर. त्यामध्येच आज आपण चिकनचा स्टार्टर बघणार आहोत. म्हणजे एक असा पदार्थ चिकनचा जो तुम्ही तोंडात टाकताच तुम्हाला ज्युसी सॉफ्ट असं फिलिंग येईल आणि इतका टेम्पटिंग आणि चविष्ट हा पदार्थ आहे ना की तो खूप एन्जॉय करून खाल तुम्ही. हा आहे honey garlic roast chicken starter. चिकनमधल्या हा स्टार्टरचा एक प्रकार आहे जो आपण आज आपल्या किचनमध्ये करणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि व्हिडिओ आवडला की नक्की लाईक करा. चला आता मी तुम्हाला शिकवते हनी गार्लिक चिकनचा स्टार्टरचा प्रकार कशा पद्धतीने केला जातो. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही तुमच्या घरामध्ये सहज करू शकता. तर त्याच्यासाठी मी घेतलेले आहेत बोनलेस चिकनचे पीसेस. असे ब्रेस्टचे चिकनचे पीसेस आहे जे मी अशा शेपमध्ये करून घेतलेले आहेत. कुठल्याही शेपमध्ये तुम्ही करून घेऊ शकता. तर आता सर्वात आधी आपण ह्यांना मॅरिनेट करून घेऊया. तर सर्वात आधी हे चिकनचे सर्व पीसेस आपण एका भांड्यामध्ये घेऊया आणि त्यामध्ये भरपूर असा बारीक चिरलेला लसूण टाकायचा आहे. मी इथे 2 चम्मच भरून बारीक लसूण टाकलेला आणि 1 चम्मच भरून अद्रक ते सुद्धा बारीक चिरून टाकलेला आहे. कांदा आपल्याला एक घ्यायचा आहे, तो चिरून टाकलेला आहे. थोडीशी हिरवी मिरची पेस्ट आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. त्याचबरोबर मी इथे 1 चम्मच भरून हनीचा वापर केलेला आहे. आता ह्यामध्ये आपण अर्ध लिंबू पिळून घेणार आहोत आणि त्याचबरोबर आपण ह्याच्यामध्ये ब्लॅक पेपर टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर चवीला मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी हळद पावडरसुद्धा टाकून घ्यायची आहे. चिली फ्लेक्स खूप सुंदर दिसतात ह्याच्यावरती, म्हणून चिली फ्लेक्स टाकलेत आणि ह्याच्यामध्ये आपण तूप घालून घेणार आहोत. 2-3 चम्मच भरून मी तूप घेतलेलं आहे आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला चिकनला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं सर्व मिश्रण चिकनला चोळून आपल्याला ह्याला कमीत कमी 2 तासासाठी तरी मॅरिनेशन होण्यासाठी ठेवून टाकायचं आहे. व्यवस्थित चिकन आपल्याला चोळून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये हनी मी फक्त 1च चम्मच वापरलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही 2 चम्मचसुद्धा वापरू शकता. हनीची एक किंचितशी अशी ना गोडसरपणा आपल्याला ह्या चिकनमध्ये जाणवतो, तर तो तुम्ही फील करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. जर तुम्हाला हनीचा टेस्ट थोडी कमी हवी असेल तर थोडी कमी प्रमाणात हनी तुम्ही वापरू शकता. सर्व मसाले आपले चिकनला व्यवस्थित लावून झालेले आहेत. आता आपण ह्याला 2 तासासाठी मॅरिनेट होण्यासाठी ठेवून टाकूया.
जेवढं चांगलं मॅरिनेशन होईल ना तेवढं चिकन सॉफ्ट होतं आणि पटकन शिजलं जातं. 2 तास झालेले आहेत. आता आपण हे चिकन मस्तपैकी फ्राय करून घेऊया. पॅनमध्ये तेल घालून घेतलेलं आहे आणि सर्व चिकनचे पीसेस आपल्याला अशा पद्धतीने तेलामध्ये मस्त गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत त्यांना फ्राय करून घ्यायचं आहे. जर मसाले कमी पडले असतील तर वरून तुम्ही लावू शकता. अशा पद्धतीने मस्तपैकी आपल्याला चिकन व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. खरोखर सांगते, हे चिकन खायला इतकं सॉफ्ट ज्युसी लागतं ना की त्याची एक वेगळी चव असते आणि ही चव जर तुम्हाला आवडली तर नक्की गॅरंटी आहे हे चिकन तुमच्या किचनमध्ये नक्कीच बनणार. हे एक स्टार्टरचा प्रकार आहे, लहान मुलांना तर खूपच आवडतो. यामध्ये तिखटाची जी तिखट जे आहे ते अतिशय माइल्ड आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही तिखटपणा वाढवूही शकता, पण ह्यामध्ये माइल्डच थोडंसं सॉफ्ट असं तिखट असतं, म्हणजे जास्त अति तिखट नसतं. तर अशा पद्धतीने आपण हे चिकनचे ब्रेस्ट आपण फ्राय करून घेतलेले आहे आणि मस्तपैकी आपलं हनी गार्लिक रोस्ट चिकन तयार झालेलं आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल.